नांदेड शहरातील सांगवी बुजुर्ग प्रभाग क्रमांक तीन मधील विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण सोळा दिनांक तीस ऑक्टोबर रोजी मोठ्या थाटात संपन्न झाला या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गणपतगिरी महाराज हे होते कामाचे लोकार्पण व भूमिपूजन आमदार बालाजीराव कडणकर यांच्या शुभ हस्ते व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले यावेळी सरदार दर्शन सिंह सिद्धू गंगाधर बडोळे उमेश मुंडे कार्यक्रमाचे संयोजक श्याम कोकाटे मंगेश कदम अपर्णा नेरुलकर संदीप सिंह गाडीवाले करुणाताई कोकाटे राजेश चव्हाण दीपा थोरवट राजू गुंडावार यांच्यासह शिवसेनेचे अनेक प्राधिकारी कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती आज प्रभाग क्रमांक तीन या प्रभाग क्रमांक तीनमध्ये आज सांगवी येते या परिसरातील चार कोटीचं लोकार्पण सोहळा तसेच रस्त्याचे काही भूमिपूजन असा लोकार्पण सोहळा उपस्थित केला तर त्यानिमित्ताने सर्व गावकरी मंडळी सदत माझ्यासोबत आलेले जिल्हा प्रमुख बडोरेसाहेब उमेशजी मुंडे मंगेशजी कदम अपर्णाताई नेरलकर या भागाचे नगरसेवक संदीप गाडेवाले तसेच आमचे दुसरे नगरसेवक श्याम कोकाटे आणि दर्शन वया या संप्रप्रमुख भागा या भागाचे दर्शन वया सिद्धू तसेच सर्व पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते सकाळपासून पाऊस चालू होता या पावसामध्ये बी लोकांनी चांगली गर्दी केली होती या त्या कार्यक्रमाला त्याबद्दल सगळ्यांचं मी गावकरी मंडळीचं आभार मानतो आणि स्वागत करतो अभिनंदन करतो की या गावामध्ये बरेच दिवसापासून रखडलेले काही कामं होते तीस चाळीस वर्षापासून हे गाव एका पूर्ण जुनं गाव असल्यामुळं या सांगीमध्ये बरेच काही अंतर्गत रस्ते राहिले ते आणि मुख्य रस्ते काही होते त्या भागामधले आपण मागच्या आमदारकी पाच मागच्या काळामध्ये काही थोडे कामं घेतलेले आहेत या काळातसुद्धा कामं काही भूमिपूजन या काळात घेतलेले आहेत तसेच या हनुमान मंदिर मन्दे, हनुमान मंदिरमध्ये सभागराचं शेड या लोकायचे लग्न होण्यासाठी लोकांचे कार्यक्रम होण्यासाठी लोकांचा खर्च वाचण्यासाठी मंगल कार्यालयाचा त्यानिमित्ताने इथं टीन शेड मोठं सभागृह आपण उभारलेले की असं टीन शेड आहे की पाच हजार लोकसंख्या लग्न करू शकतो पाच हजार लोक लोक लोकसंख्येचं त्यानिमित्ताने चांगले चांगले रस्तेसुद्धा घेतलेत मुख्य रस्ता शमशान मुलीला जाणारा रस्ता बरेच दिवसापासून पेंडिंग होता मी जर नगरसेवक होतो मी लहानपणापासून या गावाचं माझं नातं आहे या गावामध्ये माझी जमीन आहे या तेव्हापासून मी लहानपणापासून माझा एकच विचार होता की या सांगी भागाला जे विकास सुद्धा विकास करण्यासाठी मला यांनी स संधी दिली आणि या भागाचा मी विकास करू शकलो या निमित्ताने सगळ्याचा मी आभार मानतो की या कौतुक करतो की या निमित्ताने की मला या भागाचं आमदार केलं नगरसेवक केलं आणि या भागाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी जनतेने मला सेवा करण्यासाठी संधी दिली त्याच्याबद्दल मी जनतेचा आभार मानतो आणि येणाऱ्या काळासुद्धा काही अंतर्गत रस्ते काही आहेत विहार काही आहेत आपले गाव मूळ गावात सुद्धा विहारचं आपण येणाऱ्या काळात निधी टाकणार आहे काही सुद्धा विहार आहे तिथंसुद्धा आपल्याला शुशुभीकरण मंदिराचं बांधकामाचं सभागराचं बांधकाम करायचं आहे आणि काही अंतर्गत रस्ते आहेत नवीन नवीन ते सुद्धा आपल्याला येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के आपल्याला घ्यायचे बाकी काही जनतेच्या मागण्या आहेत ते सुद्धा मी काम करण्याचा प्रयत्न करणार आहे येणाऱ्या काळामध्ये आणि आजचे का जे कार्यक्रम खूप चांगला आयोजित केलेले आहे श्याम कोकाटे तसेच आमचे नगरसेवक या भागाचे संदीप गाडीवाले या भागाचे तसेच इतर काही सर्व कार्य सगळ्यांनी उपस्थित लेवल त्याच्याबद्दल सगळ्याचं मी आभार मानतो स्वागत करतो या निमित्ताने सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि शंभर टक्के मी जनतेचा सेवक आहे जनतेचं काम करणारा माणूस आहे त्याच्यामुळे मी एक या जनतेचा परिवारातला आमदार आहे असं मला वाटतं की जनता जनतेला वाटतं की बाबा आपलंसा आमदार आहे आणि घरचा आमदार आहे त्याच्यामुळं जनता मला काम सांगत असते मी करत असतो या निमित्ताने सांगून सगळ्यांना शुभेच्छा देतो जय मध्ये सांगवी प्रभागामध्ये चार कोटी रुपयाच्या लोकार्पण व भूमिपूजनाच्या कार्यक्रमाच्या म्हणजे याचा उद्गा लोकार्पण सोहळा संपन्न झालेला आहे आदरणीय कार्यसम्राट आमदार बालाजीराव कल्याणकर साहेब यांच्या हस्ते हा सोहळा संपन्न झालेला आहे येणाऱ्या काळातही साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सांगवी प्रभागात अजून बरीच कामं शिल्लक आहेत तर त्या शिल्लक कामाला देखील आमदार साहेब निधी उपलब्ध करून देतील अशी त्यांनी या ठिकाणी ग्वाही दिलेली आहे त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो व सर्व प्रभागातील नागरिक त्याचबरोबर या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी माझ्या सर्व सहकाऱ्यांनी खूप मेहनत घेतली आहे त्यांचे देखील आभार मानतो व थांबतो धन्यवाद मान्य आमदार बालाजीराव कल्याणकर श्यामराव कोकाटे दर्शन सिद्धू जिल्हा प्रमुख अडुरे मुंडे साहेब सगळी पदाधिकारी हे मिळून ते काम चांगलं केले आमच्या प्रभागमध्ये चार कोटीचे जे काम केले आता जे तीन कोटीचं काम झालेलं आहे एक कोटीचं काम बाकी आहे हे होणार आहे आणखी आमदार साहेबांना आमच्या भागामध्ये दहा कोटी नाही कारण हंड्रेड कोटी शंभर कोटीचे वर पैसे द्यावं आणि आमच्या वाटाचा विकास